आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अनक्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
तर नमस्कार भावांनो आणि भावाच्या बहिणींनो, मी मनापासून तुमचं स्वागत करतो आमच्या पहिल्या व्लॉगमध्ये. तर व्लॉग बनवायचं कारण असं आहे की आम्ही खूप वर्षांनी प्रयत्न करत होतो, भावाला बोलवतो की भावा आम्हाला गावी घेऊन चल, तुझ्या गावी घेऊन चल, गाव बघायचे तुला. कारण की आम्ही सातारचे आहे आणि आम्ही खूप इंस्टावर यूट्यूबवरती व्हिडिओ बघितलेले कोकणातले, कोकणातलं सौंदर्य खूप काय असं काय काय ठिकाण होतं कोकणातले फिरण्यासारखं, पर्यटन बोला, खूप काय गड किल्ले परत, आणि कोकणातलं मेन म्हणजे समुद्र किनारा, आणि कोकण म्हटल्यावरती भुताटकी ही आलीच. तर हे सुद्धा आम्हाला बघायचं होतं आणि हेच बघण्यासाठी आम्हाला कोकणात जायचं होतं. तर भावाला आम्ही खूप महिन्यापासून नाही तर वर्षापासून भावाची आमची दोस्ती झाली तेव्हापासून भावाला बोलवतो, भावा तुझा गाव आम्हाला दाखव, कोकणचा आहे भाऊ. पण भावानी एवढं पाच सहा वर्षानंतर आमचं ऐकलं आणि कुठं जाऊन गणपतीला बोलायचं का जाऊ, कधी बोलायचं नवरात्रीला जाऊ, सॉरी नवरात्रीला नाही तर शिमग्याला जाऊ, शिमगा बोलतो खूप मोठा असतो आमच्या कोकणातला, तर शिमग्याला जाऊ. पण योगायोगाने असं झालं, भावानी घर बांधलं गावाला आमच्या, तर घरभरणी झाली म्हणून भावानी त्या घरभरणीच्या पूजेसाठी, आणि पूजा पण अशी झाली की ती बरोबर शिमग्याच्या टायमाला ठरली. आणि म्हणून आम्ही लोक आता निघाले कोकणामध्ये. तर भाऊ शेवटी प्लॅन सक्सेस केला आणि भाऊ आम्हाला कोकणात घेऊन चालला त्याचं गाव दाखवायला. तर आता आम्ही लोक निघणार आहे. हे बघा सगळे आता इथं तयारी बियारी करणार आहे आम्ही लोक. हे झाल्यावरती मस्तपैकी कोकणात जाणार आणि फुल एन्जॉय करणार आहे.
मग चला आता आम्ही निघतोय, कारण की आता आमची खाली गाडी येणार आहे. मस्तपैकी गाडीमधून जाणार आहे, कारण की फुल एन्जॉय करणार आहे गाडीमध्ये, धिंगाणा करणार आहे आणि व्हिडिओ बनवणार आहे. भाई आमचे फुल सेटअप घेऊन चालले गावाला व्हिडिओ बनवायला, कारण की तुम्हाला कोकणातले आनंदाचे क्षण प्लस भुताटकी दाखवायचे. आमच्या इथं बॅगा बिगा भरलेल्या आहेत आणि इथं मस्तपैकी जेवण झालेलं आहे सगळं आणि जेवून मस्तपैकी आता रेडी होतो घरी जाऊन मस्त आणि आम्ही लोक निघतो. तर डायरेक्ट चला तर भेटूया मग गाडीपाशी. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडली तर लाईक कमेंट शेअर करा आणि बेल आयकनला वाजवायला विसरू नका. किती वाजवायचे तेवढं वाजवा, पण नक्की वाजवा.
Two hours later.
सांगा तुम्हाला शोभल का बैग केळीवाली, सांगा मला शोभल का. झोपली माझी सकू, सकू झोपली माझी, जाऊ दे बंद कर. भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं प्रेमावर, भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. मनाच्या माझ्या ऐकता समजून घेना नात मी तुझ्यात दंग.
यही नहीं, अभी और सुनिए.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या, मनाचा पाळणा करू घेऊन घे जुळू जुळू.
बंद करो हाथ जोड़ के मैं.
A few moments later.
हे आमचं आबीच्या मम्मीने याला शिकवलेलं कसं वाढायचं, पण आबीला वाढून दिलं नाही आमच्या भाऊने.
गजब बेइज्जती है.
तुम्ही बघू शकता, हे बघा फुकट बसलेलं आहे. आमची ताई, हिला गोड नव्हतं खायचं म्हणून आता हिला तिखट खायचं म्हणून हे मागवलं आम्ही. आणि आमचा बैल.
कैसा लगा मेरा मजाक?
करो इसके लिए भाई मैंने बाजरीचा भाकरी मागवली आणि हे लोकांनी सगळ्यांनी हे एकसारखे आहेत ना म्हणून यांनी तांदळाच्या भाकऱ्या मागवल्यात. कुछ तो अलग करना पडता है तभी तो नाम बनता है. आता मी खायला सुरुवात करतोय, तर तुम्ही बघू शकता कसं खातोय. हा माझा पहिला घास.
हे यश हे नाही नाही एक मिनिट थांबा, जरा लिंबू पिळू आपण. आणि करून ते माझ्यावरती लिंबू पिळत असेल त्यांनी लिंबू तुमचा वेस्ट ना घालू.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
बघा, मी जेवणात लिंबू पिळतोय आणि तुम्ही टाइम वेस्ट करून माझ्यावरती लिंबू पिळताय. हा डुबवला भाकरीचा घात चिकनाच्या रस्स्यामध्ये. आणि आता चिकन उचललेला आहे. कसं वाटतं तुला हे खाऊन? टेस्ट हीच पानसट आहे म्हणून हिला पानसट लागला.
The next day.
अरे बाबू, गुड मॉर्निंग. तुझा नवरा उठला. जोडितो अंत नको पाहू, नरचे विद्भुत सारे मला पाहू. आधीच्या आयटमचा विजय असो. हे बघा,
थर्टी Hashtag thirty.
थर्टी.
तुम्ही याला आज एक नवीन प्राणी आपल्या इथं आलेला आहे. हा माणूस दिसत नाही आपल्याला, हा वाटत नाही माणूस आहे म्हणून. याच्या केसाकडे बघून कोण बोलेल हा माणूस आहे. हा बघा, एकदम येड. हा वेगळाच प्राणी आहे कोणता तरी.
आगळा मी, आगळा वेगळा, मी आगळा वेगळा, कारण माझा रंग वेगळा.
मी असा कसा,
अरे बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो रहने।
मी असा कसा, मी असा कसा.
मी आगळा वेगळा, मी आगळा वेगळा, कारण माझा रंग वेगळा.
अश्मयुगातील तो माणूस असतो ना, सेम तसाच वाटतो याला बघा.
कोण तुम्ही बघू शकता, मी आधीपेक्षा बाहेर दिसतोय. I am proud of you.
अपेक्षेच्या बाहेरच चांगला आहे.
काय बोलता? हा अभि, अरे बस रे एवढ्या एवढं प्रेम नको.
काही व्हिडिओ काढतो याची, फिल्मच बनवतो याची आज.
हा बनव ना बाई, नीट इकडनं टॅग घे, तिकडनं टॅग घे.
हा कर, रांगोल कर. ओम स्वा स्वा.
बस बस.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है? देख, अगर तू ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूंगा, और अगर तू वैसे करेगी ना तो मैं ऐसे करूंगा, ये याद रख।
कोकण म्हटल्यावरती काही आंबा तर आलाच आणि आंबा हा कोकणाचा राजा आहे. तसंच आता आम्ही पण आंबे तर खूप आहेत पण कैऱ्या झाल्यात, तर आता सगळे खायला बसलेत. काकांनी आम्हाला ह्या बांबूने तोडून दिले. आणि आता हे बघा, हे खाण्याची मजा आहे ना ती फक्त कोकणात.
देखता तिकडे काय बडबडतोय.
असं तोंड करायचं असेल तर हे नक्की तुम्ही खावा. हे बघा, हे आमचे बेरोजगार मित्र. काकांमुळे आज आम्हाला एक कैरे खायला भेटले, काकांनी तोडून दिले. आणि हा कापतो असे फोड आणि ह्याच्यात मसाला मीठ जाणार मस्त आहे की.
साखर जरा साधा साखर
आणि साखर पण.
ती फक्त राहुलसाठी.
कोणासाठी? साखर फक्त माझ्यासाठी, मला तिखट आवडत नाही. तिखट असेल. पानचट आहे,
मेला चांगला आहे. पानसट कुठे आहे? पानसट नाही, त्याला आंबट बोलतात.
पानचट हा आहे, आंबट सॉरी.
तुला बोलायचं काय ते आधी ठरव नीट.
मला काय बोलायचंय तुला समजलं?
त्याला शब्द आठवत नाही बोलायला गेला.
शब्द सांडले तुझे.
शब्द सांडले आणि ह्यांनी मांडले विचार. तुझे विचार काय आहेत मग ह्याच्यावरती?
जाताना
आता आम्ही झालेला आहे आमचा लंच टाइम
जाताना तुला काहीतरी घेऊ आपण.
आणि आमची आणि हे बघा, ह्याचं काय अजून काय झालेलंच नाही.
लय काम करते साहेब.
आम्ही जेवायला बसलो तरी त्याच्या तोंडाला पाणी लागलेलं नाही.
तू लेट येणार ना?
आणि आम्ही इथं बसण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का?
तू लेट येणार ना मुंबईला?
कारण की त्या टोकापासून तरी या टोकापर्यंत सगळं आपलं आहे. कोणाचं? आपलं आहे. म्हणून आम्ही इथं जेवायला बसलोय. तुम्ही बघू शकता बघा, आम्ही आता वेफर खातोय केळ्याचे. आम्ही केळ्याचे वेफर खाऊन टेस्ट करून सांग कसे आहेत.
सामान आलं आपलं, सामान आलं, सामान आलं, टेम्पो आला.
आणि हा आलेला आहे आमचा टेम्पो. तर आता आम्हाला इथून जेवता ताटावर उठून तिकडे जायला लागणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, इथे ते मला आता
Much, much, much later.
गावची लाईट गेले आणि हे चाकरमणी बघा आमचे,
चाकरवती घाबरली
चाकरमणी घाबरले.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी.
आणि काम चालू आहे
काम चालू आहे, लाईट गेली, काम बंद झालं परत.
सगळीकडे लाईट गेली, नुसता अंधार, रात्रीस खेळ चाले.
यस, यमराज का यमराज का खौफ है हमारे इधर.
यमराज, यमराजचा मित्र, यमराज का ख्वाब है, यमराज सुट्टी पे, इसके लिए लाईट आली.
लाइट आलेली आहे अशा प्रकारे.
लाइट आ गई देखो इधर यमराज का खौफ है भाई.
यमराज, यमराज का नाम तो लिया तभी लाइट आ गया. यमराज पावर बोलते क्या? हाँ, सबको खोलते यमराज भाई, सबको खोलते. देखो भाई, ये हमारा गांव है यश भाई का. ये देखो, इधर से ऊपर जाते तो इधर का ऊपर वाला घर, और अभी इसका नया घर बन रहा है. अभी इसका घर पूजा, इसके लिए हम लोग आए ले. काम चालू है सब ले देखो, काम लोग कर रहे पब्लिक. फुल गाणं आहे, शांताबाईचं गाणं लावून ऐकतो डिस्को डान्स.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
काका आमचे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे भाईचं घर झालेलं आहे आणि उद्या भाऊची घर पूजा आहे, घरभरणी आहे. हे बघा, भाईला सांगतोय मदत करतो भाऊ. असे क्रॉक्स घालून, दीडशेवाले क्रॉक्स घालून, अडीचशेवाली चड्डी आणि तीनशेवाला शर्ट घालून भाऊ अशा प्रकारे हिरो बनलाय, स्क्रब बीब लावून.
भावा घर तुझ्या शर्टच्या पेक्षा महाग आहे ते.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा.
पण भाऊ काय कामच करत नाही. भाऊची स्माईल बघा. भाऊनी दात तर सकाळी अर्धा तास झाले घासत होता, पण म्हणून एवढे सफेद झाले.
गजब बेइज्जती है.
किती स्माईल गोड करते बघा भाऊ. इथे अशा प्रकारे कपडे चेंज करतात काका. आणि हे आमच्या गावचं दूध, वारणा दूध. तुम्ही नका पिऊ, फक्त महानंदाच प्या. इकडे काम झालेलं आहे या लोकांचं, काम करायचं. हे लोकांचं जेवण बिवण झालंय. भाऊचं घराचं काम करतायत आता. एक नंबर घर केलंय भाऊ लोकांनी, बघू शकता. आता उद्या हे सेटअप असला भारी होणार आहे. फुल डेकोरेशन करणारा मीच आहे, आर जे इव्हेंट्स. ते तुम्हाला उद्या दाखवतो इव्हेंट्समध्ये आपलं काम कसं.
तुझ्याकडे दाखव ना.
भरपूर भारी काम करणार आहे आपण, तुम्ही बघणार आहेत आता. सगळं डेकोरेशन आपण करणार आहे उद्याचं. आता हे काम झाल्यावरती. आणि डेकोरेशन करायला मदत आभी भाऊ करणार आहे, आभी भाऊ करणारच, आणि आपला आदित्य भाई पण करणार आहे.
बस काय राहुल भाई पण
फुल हेल्प करणार आपल्याला. आणि हे बघा, हे काका आता लाद्या कापतायत. फुल सेप दिलेला आहे काकांनी लाद्यांना, एकदम पद्धतशीर मध्ये. ती हाय काका, काका बिझी आहेत. आणि हा आमचा वाळवंटात सोडलेला उंट. हे आले आमचे काका, दुसरे काका. आता आम्ही जातोय घराचं काम इथे लक्ष दिलं. यश भाऊ आमचा काही लक्ष देत नाही, म्हणून आम्ही एक राऊंड मारायला लागलो. का तर त्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत तुम्हाला सांगितलं सगळं आमचं आहे, म्हणूनच आमचं लक्ष देणं पण आमचं काम आहे. नुसतं आमचं आमचं बोलून चालत नाही, म्हणून आम्ही आमचं काम बघायला आलो खास. काका आमचे एवढे हेल्प करतायत ना, काका दीड महिना झाले लाईट लावायला आलते, पण काकांनी लाईट नाही लावली.
आणि लाईट नाही लावली
काकांनी दुसरं काम केलं,
मरना तेरे को डर नहीं लगता?
पण नाही, काकांनी भरपूर काम केलं, म्हणून आज आम्ही चार भिंतींच्या आतमध्ये राहिलो.
आणि दुसरं काम केलं.
काकांची हीच आमच्यावरती खूप मोठी मेहरबानी. आणि हे काका आमचे हे काका आहेत,
स्वागत तो करो हमारा.
हे काका आहेत. हेच होते आमचे काका आणि ह्या काकांमुळेच आज आम्ही इकडे आलेलो आहे. काकांनी एवढं काय बोलतात, काकांचं खूप प्रेम आहे आमच्यावरती.
प्रेम आहे, प्रेम आहे काकांच्या आमच्यावर.
आणि काका आमच्या नावावरती एवढं भारी जमीन करणार आहे की विचारू नका तुम्ही. आमच्या नावावरती काय करणार आहे माहिती आहे तुम्हाला? ही पाचची पडवी त्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत सगळी आमच्या नावावरती, तिघांच्या पडवी.
सगळी टोकापासून, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आमचीच आहे.
हा, त्या टोकापर्यंत. आणि खास म्हणजे ना खास पडवी सोडा, पण जो डोंगर आहे ना तुम्हाला उद्या दाखवतो, तो डोंगर सुद्धा माझ्या नावावरती होणार आहे, म्हणून मला काही टेन्शन नाही.
कधी या कधीही जा.
आणि आता इकडे आमचा यश भाऊ चिकन बनवतोय, तुम्ही बघू शकता. आणि हा आमचा गोट्या. इथं फिरणार तू कुठं? एकटा जाणार का? जाणार कुठं?
हा, लहान पोरांना घाबरवतोय बघा कसा.
गेलास ना, चड्डी आहे ना, चड्डी विकून टाकील आणि सामान कापून टाकील.
अच्छा, हमको सिखा रिया.
काय बोललो माहितीये कोण आहे? हे बघ, भूता बाबा आहे. असा उलटा टांगील, फांसावर बांधील आंब्याला आणि फांसा.
पोरं घाबरत.
भूत्या बाबा आहे मी. हम्म, मानगुटीवरती बसेल, हम्म, असं खाऊन टाकेल, टकलं करून टाकेल, टकलं. तुझी केस मला घेईल माझ्या डोक्यावर,
ए नाही नाही घाबरला तो, नाही घाबरला.
समजला का? हा, चड्डी काढून विकू का?
कोण आहे? यमराजचा दोस्त आहे.
यमराजचा मित्र आहे. हसायला लागला.
हसतोय.
या मोगली कोंबडा. नुसतं बोट चुकायचं आणि मूळ फिरायचा. शपथ.
तर मित्रांनो, आम्ही आमच्या
तुम्ही तर येतो ना नक्की. हवा बाबड्या, कोकण आपला असेल.
कैसे?